चाल ना लवकर, चाल ना, सुमित्राला सांगू ना.
हो चला चला. सुमित्रा, हो सुमित्रा, सुमित्रा वा आहे का नाही हो कोणी घरात? मला वाटतं सुमित्राबाई घरी नाही आहे. नाही हो, असन ना घरातच असन, दरवाजा उघडा आहे. द्या मग मोठा आवाज द्या थोडासा. सुमित्रा, ओ सुमित्रा.
आता नाही बाई, आता कोणाला माझ्या घरी?
सुमित्रा.
हो हो आली आली आली. हा तर लक्ष्मीबाईचा आवाज आहे. लक्ष्मीबाई काय असं आली माघारी? काही मागायला आली वाटतं बाप्पा, मागायला आली काही ना काही. बुढी उठली सुटली की घेतला कटोरा की आली लगे. काही दे, कधी साखर मागते तर कधी चहापत्ती मागते, काही ना काही मागायला आली.
ओ सुमित्रा.
हो हो आली आली. काय म्हणते तर पाहतोच. काय झालं लक्ष्मीबाई, कासाठी आला तर? दीपमाला बी आली सोबत. काय झालं का बाप्पा गावात नाही? काय झालं?
ये ना बाई इकडे, एवढ्या दुरून बुराली ये ना, एक गोष्ट आहे तुला सांगायची आहे ना.
आता नाही बाई हो, काय झालं हो बाप्पा एवढ्या अर्जंटमध्ये आल्या तुम्ही दोघी माघारी? काय झालं? काही गावात नाही झालं का? काही भांडण गिंडण काही झालं?
<laughs> नाही नाही, भांडण गिंडण काही नाही झालं. तुला एक गोष्ट सांगायची आहे.
माय बाई, कोणती गोष्ट आहे व?
हे आपली कंचन नाही का कंचन?
माय बाई दीपमाला काय झालं कोणचनले? काय काय गोष्ट काय हो माय?
आहे का तर खरी माय बाई? माय माय कंचन आपल्या मायबापाच्या घरी चालली आली, आपली सासरवाडी सोडून, आपल्या नवऱ्याचं घर सोडून ते आपल्या मायबापाच्या घरी चालली आली म्हटलं.
आता माय बाई व, खरी गोष्ट आहे का हो हे? ते चालली आली इकडे आपल्या मायबापाची इथं.
हो माय बाई, भांडण झालं वाटते सासूसोबत का नवऱ्यासोबत का माहीत नाही कोणासोबत भांडण झालं, पण भांडण झालं तिचं कोणातरी सोबत तिच्या सासरवाडीमध्ये, तर चालली आली बाई.
माय माय तुला कसं माहीत व?
मला आम्हाला कसं माहीत म्हणजे आम्ही तिथंच उभं होतो, ते येऊ राहिली होती ना. हां, तिचा बाप तिला घेऊन येऊ राहिला होता. काहून तुले भाऊजीने सांगितलं नाही का?
कोण आनंदीच्या बाबा ना?
हो, भाऊजी बी होते त्याच्यासोबत.
नाही नाही बाई, ताई तर काही सांगितलं नाही. अशा गोष्टी कुठं सांगतात होते? अशा गोष्टी नाही सांगत.
नाही नाही नाही, आम्हाला वाटलं तुम्हाला माहीत असेल, सांगितलं असेल आनंदीच्या बाबानं.
नाही नाही, अशा गोष्टी नाही सांगत ते मला. कामाच्या गोष्टी नाही सांगत ते, फालतूच्या गोष्टी सांगतात मला. पण का हो? पक्की खबर आहे काय? पक्की खबर आहे का?
मग नाही तर काय माहीत, पक्की खबर आहे ना. मी कधी खोटी बोलतो का? खोटी बोलली का मी आजपर्यंत त्यासोबत कधीतरी? सांग मला. आपल्याला खोटं नाही पटत हो माय, सगळं पटते आपल्याला, खोटं नाही पटत, खोटं नाही पटत नाही बाई मला. आणि जे खरं असलं आपण ते सांगून देतो ना, तोंडावर सांगतो. आपल्याला मागं बोलायची काही आदत नाही, मागं नाही बोलत. आणि जाऊ दे, मी खोटी बोली. हे दीपमाला, दीपमाला विचार ना, दीपमाला तिथं उभी होती ना, हिला तिथं माहीत माहीत आहे. सांग ना दीपमाला, सांग ना काय झालं तर. माय बाई आनंदीची आई, काय सांगू आता तुम्हाला, मी उभी होती हां लक्ष्मी आजीच्या घराजवळ उभी होती आणि ते चंकी बुड्यासाठी भाजी नेऊन झाले. चंकी बुड्याला मागची भाजी आवडते ना, ते एक कटोरी भाजी घेऊन गेली होती चंकी बुड्यासाठी. हां, तर मग बोलत बसलो आम्ही, सांगत बसली माझ्या सासूचं घरानं मी. हां, तर मग आम्ही गोष्टी करत होतो माय, तेवढ्यातच काय पाहत होतो कंचन लगे बॅग गिग घेऊन, दोन बॅगा होत्या लगे पोरीच्या हाती, दोन बॅगा घेऊन. हां, तिच्या बापाने एक बॅग पकडली, तिनं एक बॅग पकडली. हां, आणि लगे अशी नाराज नाराज होती पुरी अशी. हां, मी म्हटले नाराज नाराज काऊन आहे आणि हे दोन दोन बॅगा काऊन घेऊन आली? येईन ते एक दोन दिवसासाठी ते एक बॅग घेऊन येईन, हे दोन दोन बॅगा काऊन घेऊन आली? आणि मी म्हटलं आता सण तेव्हार सोडून आपल्या घरचे नाही तर काय करू बापा, आता आता दिवाळी बी किती दूर राहिली माहिती. हां, तर मग मी म्हटलं नाही ही खुशी काय आली. मग मी तिच्या संग थोडीशी बोलली, तर काही सांगितलं नाही तिनं, पण आम्ही ना ओळखून घेतलं.
ओळखून घेतलं म्हणजे?
म्हणजे तूच पाय विचार कर ना, आता दिवाळी किती दिवस राहिली. हां, सण तेव्हार सोडून दोन दोन बॅगा घेऊन आपल्या बापासोबत इथं काय आली? आली असती दोन दिवसासाठी तर आपल्या नवऱ्यासोबत आली असती. हां, नवरा नसता आला का तिला घेऊन? तिचा बाप काऊन घेऊन आला तिले? हां, एकटीच आली लगे, नाराज होती.
हो ना हो, त्याच्या घरी काही ना काही झालं पण तिच्या सासरवाडीले. हां, आणि सोडलं वाटते तिच्या नवऱ्यानं, आट पडला वाटते तिचा.
माय माय मला आनंदीन तर काही सांगितलं नाही.
आनंदीला बी माहीत आहे का नाही आहे तर?
नाही हो माय, दोघी एकाच गावात राहतात ना, घरं दूरच किती आहे त्याचे. हां, आमोरासमोर तर घर आहे त्याचे. तिला माहीत असन, पण ते पोरगी बापासारखी आहे ना माय बाई, बापासारखीच आहे. तेही काही सांगत नाही, कामाच्या गोष्टी नाही सांगत ते बी, घरातल्या गोष्टीच नाही सांगत माय बाई ते. आणि ते कंचनची गोष्ट काय सांगेन मला?
मी म्हणतो आनंदीला विचारून पाय, तुला पुरी खबर माहीत पडेल मग. हम्म, बरोबर बोलली तू, आनंदीला विचारून पाय.
थांबा ना मग, हं? आता फोन लावतो ना आनंदीले. थांबा, घरात मी फोन आहे, मी फोन घेऊन येतो आणि तिला फोन लावतो, तुमच्यासमोरच बोलतो तुझ्यासोबत.
लावा बरं, लावा बरं, आनंदीला फोन लावा.
थांबा पाच मिनिट, आत्ता फोन लावतो आनंदीला आणि विचारतो. आणि ते पोरगी बी सांगेन का नाही सांगेन, बापासारखी आहे ना माहिती आहे, बापासारखीच आहे.
पण विचारून पाहिजे थोडं, सांगते सांगेन तुले.
विचारतो ना कंचन काऊन आली म्हणून अचानक, अं, काही नवरा बायकोचं भांडण झालं का, सासूसोबत काही भांडण झालं का, तिला घराच्या बाहेर काढून दिलं, विचारायला लागेल ना.
तशी माहिती ते कंचन, तुला माहित आहे ना तिचा स्वभाव हा कसा आहे तर, वचका स्वभाव आहे तिचा. माहित होतं ना मला, माहित होतं नवऱ्याच्या घरी नाही टिकणार म्हणून माहित होतं मला. ते का आपल्या आनंदीसारखी आहे का? आपल्या आनंदीचा स्वभाव किती चांगला आहे आणि त्या कंचनचा कुठं स्वभाव काढला आणि आपल्या आनंदीचा कुठं काढला. आपली आनंदी किती चांगल्या राहते माय. हां, दोन दोन अं, जेठाणे आहे माय बाई तिले, तिची सासूही किती खतरनाक आहे, पण राहतच आहे ना आपली पोरगी. हिला उसाक सासरा सहन नशीन झाला नाही, उसाक नशीन झाला. मी पा बरं, हां किती वर्ष झाले लग्नाले, पाच सहा वर्ष झाले माझ्या लग्नाले, जोगी सासरवास सहन करू राहिली म्हटलं. हां, मानवरा म्हणते, माझी सासू म्हणते चालली जाईन ते पटत नाही तर आपल्या मायबापाच्या घरी. म्हटलं काऊन जाईन, हां लग्न करून आलेली आहे, मी नाही जाईन या घरातून, काऊन जाऊ?
बाई बाई, टिकणाऱ्या पोरी कशाही टिकतात. आता तू झाली, मी आनंदी झाली, हां तुम्ही टिकणाऱ्या पोरी आहे, संसारिक आहे, संसारिक पोरी टिकतातच. हे अशा पोरी टिकतात का माय? कशी बोलते ते, हां तुम्हाला माहीत आहे कशी बोलते तर?
मग नाही तर काय, बोलणं तर स्वतःवर नाही त्या कंचनचं.
म्हणा आता आनंदीला फोन लावतो, थांबा.
बरं लाव लाव बरं लाव आनंदीला फोन लाव, मग माहीत पडेल काय झालं काय नाही, काऊन आली तर.
थांबा आता फोन करतो. खरं किती अक्षयजी किती लवकर विसरले मला, किती लवकर विसरले. ताईच्या तर मनात असं अशी नाच मी घर सोडून चाललं झाले पाहिजे म्हणून. हां मी आली इथं तर एक फोन नाही केला ताईनं मला, एक फोन की पोचली का काय का काय, कधी पोचली, काय पोचली, कशी आहे तू का काय, काही फोन नाही केला ताईनं, एक फोन नाही केला मला, एक फोन. असते ना माणसाला चिंता असते आपल्या बायकोची, पोचली का नाही पोचली. मी रागा रागात आलेली होती ना इथं, आता ताईचं काम नव्हतं का मला एक फोन करणं? तसे लग्नाच्या पहिले तर एक एक घंट्यानं फोन करत होते मला, एक एक घंट्यानं. आता लग्न झालं, मी एवढ्या रागात नाही आली तरी ताईनं मला फोन नाही केला, तरी नाही केला ताईनं मला फोन. मला तर असं वाटते की त्या सराईची प्लॅनिंग होती, मला घरातून काढायची प्लॅनिंगच होती. मला तर असं वाटते मनवरेला असं वाटत होतं की मी घर सोडून जायला पाहिजे म्हणून, चाललं झालं पाहिजे, मी घर सोडून त्याचा पिछा सोडायला पाहिजे, असं त्यालाही वाटत असं. हां म्हणून असं त्याने मला एक फोन नाही केला. काही काळजी नाही आहे त्याला माही, काही काळजी नाही आहे. एक फोन करायला हां कधी पोचली बा, काय पोचली, कशी आहे, बरोबर पोचली का, काही तर विचारायला पाहिजे होतं. काळजीच नाही आहे ना, काही चिंताच नाही आहे माई. मला एक फोन नाही केला, मी फोन नाही करीन त्याले, मी नाही करत फोन, मी काय फोन करू? त्यानं मला फोन नाही केला, मी काऊन करू फोन त्याले? त्याले राग आलेला होता का मला राग आलेला होता? मी रागानं आली होती का ते रागानं आले होते? त्याचं काम आहे ना मला एक फोन करणं, एक फोन नाही केला. ते मावर प्रेमच नाही करत ना आता, प्रेमच नाही करत. त्याला असं वाटते बरी गेली बरी गेली असं वाटत असेल त्याला तर.
बाई कंचन, अं, काय झालं बाई? तू काऊन रडू राहिली? आई मी काही तर नाही करू राहिली, काही नाही करू राहिली, बस अशी बसली हो बा. नाही नाही, रडू राहिली तू? नाही बाई, मी काय रडत बसू? हां हां, मी नाही रडू राहिली. काय बरं, कुठं रडू राहिली मी? हां हां. बाई कंचन, तू काय रडू राहिली? हां, काही रडायची गरज नाही, काही रडायची गरज नाही, सर्व काही ठीक होऊन जाईल. आपण कधी कोणाचं काही खराब नाही केलं तर आपल्या काय खराब होईल काही? हं? आपल्या काय खराब होईल? सर्व काही ठीक होऊन जाईल, काही तू टेन्शन नको घेऊ. देवावर भरोसा ठेव, फक्त देवावर भरोसा ठेव. हो नाही, मी काही चिंता नाही करत आहे. हां हां, मी नाही रडत आहे. आलता का भावाचा फोन घेऊन? ताईचा नाही फोन नाही आला ताईचा. काय फोन आलाच नाही ताईचा? पोचली का काही का काही? हां, काही फोन नाही आला? हम्म, नाही आला ताईचा. नाही आला तर तू करून देते फोन. हां, तू नाही केला तर काय होते? मी काय करू आई फोन? हां हां, येईन ना ताईचा. ताईला जर चिंता असेल माईवाली तर येईन ताईचा फोन. मी काय करत बसू फालतूच्या फालतू ताईला फोन? नाही तर ताईला वाटेन की मी नाटकच करत होती, अशीच अं, रागा रागात नाही मी घर सोडून दिलं आणि आपल्या मायबापाच्या इथं चालली आली. ते मला सिरियसलीच नाही घेतील मग कधी. हम्म, मी नाही करत फोन ताईले. ताईचा आला पाहिजे फोन मला, मी नाही करत. पण बाई काही नसते होत, आपण ना थोडीशी माघार घेतली, हट्टी बाजू घेतली तर काय होते? हां, असं जीत केल्यानं चालते का बाई? हां, चालते का असं जीत केल्यानं? आई मला सांग बरं, तू माई गलती आहे का? हं? मी न जाणून सोडलं का माय घर? जाणून सोडलं का? किती भांडण करत होती माझी सासू माझ्यासोबत, किती भांडण केलं माझ्या सासूनं, आणि लगे ते बी काही बोलले नाही. काही बोलले का ते जेव्हा भांडण होत होतं तेव्हा? एक शब्द नाही काढला, एक शब्द नाही काढला त्याने आपल्या माईच्या खिलाफमध्ये, जेव्हा की त्याला माहीत होतं की आपली आईच गलत आहे म्हणून. माई काही गलती नाही आई, मी काही मा गलतीनं आली नाही. हां, त्यांचीच गलती आहे, त्यानं मला फोन करा. अशान चालत असते का बाई? हां, करा लागत असते कधी, समोरच्या नाही केला तर आपण फोन करायचा. पाऊस दे नाही मला, पाऊस दे. ते किती दिवस मला फोन नाही करत, मला मजाच पाहायची आहे त्याची. मी ना जर त्याला फोन केला ना, ते म्हणते तू नसतं मला फोन केला होता, तूच तर माझ्यासंग बोलली होती, तूच तर असं, तूच तर तसं. हमेशा ते माणूस मग असंच पाहत जाईल, हमेशा पहिले फोन मलाच करावं लागत जाईल. हम्म, हम्म, नाही मी नाही करत फोन, नाही नाही मी नाही करत. बाई बाई बाई, लय जिद्दल पोरगी आहे पण हे कंचन लय जिद्दल आहे बा, तू ऐकतच नाही. कसं बाई, वाढल्यानं भांडण वाढत असते. हां, वाढू नाही द्यायला लागत ना भांडण, कायला वाढू द्यायचं? आखरी आपल्याला तिथंच जायचं आहे ना, आखरी आपल्याला आपल्या नवऱ्याच्याच घरी जायला लागते. मग भांडण करून दुश्मनी वाढून काय फायदा, काय फायदा? मी काही भांडण करत नाही आहे त्याच्यासोबत, मी काही भांडण वाढत नाही आहे, फक्त मी त्याला फोन नाही करत आहे. मी पाहतो ते कधी मला फोन करतील, त्याच्या फोनची वाटच पाहतो आता मी. काहून त्याची चिंता नाही आहे का माई? त्याला परवा नाही आहे का? हां, कधी पोचली, काय पोचली, गाडी भेटली का नाही भेटली, विचारायला नाही पाहिजे का त्यानं मला? विचारायला नाही पाहिजे का? एक फोन करायला, एक फोन. हां, जास्त बोलू नका बापा, दोनच मिनटं बोला, एकच मिनटं बोला, पोचली का एवढं तर विचारा. तेवढंही त्याला फोन नाही करू का मला? तेवढंही नाही करू का फोन? आणि तशी बी रागारागात मी घर सोडलेलं आहे, रागारागात मी आलेली आहे. ते नाही गेले रागारागात घर सोडून, ते रागारागानं घर सोडून गेले होते. ते मी त्याला किती वेळा फोन केला, किती वेळा फोन केला मी त्याला, किती टेन्शनमध्ये होती मी. हां, तर मी मी ना आता रागारागात घर सोडलं तर मला फोन करायला काय होते त्याला? त्यानं मला फोन नाही करायला पाहिजे का? हं, नशीन आठवण आठवण नशीन म्हणजे आपली बायको घर सोडून चालली गेली रागा रागात नाही, हां, आपल्या मायबापाच्या घरी, मग एक फोन करायला पोचली का काय का काय?
आणि असे कसे विसरू शकतात ते? असे कसे विसरू शकतात?
आता काय बोला बाई, काय नाही, काय समजत नाही बाई ना मला, काही समजत नाही. कोणाला बोलू कोणाला नाही बोलू काही समजत नाही मला.
आई तू नको घेऊ ना टेन्शन, तू काय घेतो टेन्शन? तू टेन्शन नको घेऊ आई, तू तब्येत खराब होते बरं टेन्शन घेतलं तर तू टेन्शन नको घेऊ. मी मायवाला बरोबर हँडल करतो, मी मायवाला बरोबर पाहिन. मी आली ना रागं रागं माझी सासर वाडी वाडी सोडून तर मी पाहिन.
बाई कंचन काय टेन्शन नको घेऊ म्हणतो ना तू. हां काय टेन्शन नाही घेऊ मी. तर लग्नाला झालेच किती दिवस बाई ना? हां दीड दोन महिना झाला असेल बाई मुश्किल ना तुझ्या लग्नाले. आणि दीड दोन महिन्यात तू दोन दोन बायका घेऊन इथे येऊन गेली. हां गावातले लोक काय म्हणतील, काय म्हणतील गावातले लोक? हां आणि मला टेन्शन नाही का माय मा पोरीचा संसार चांगला झाला पाहिजे, सुखानं नांदली पाहिजे आपल्या नवऱ्याच्या घरी, असं कोणत्याही मायबापाला वाटते. हां तर मला टेन्शन नाही का बाई, नाही का टेन्शन? गावातले लोक काय म्हणतील, अरे दोनच महिने झाले लग्नाले, दोन महिन्यात पडलाही केलं की तुमच्या पोरीचा हात. हां असं तसं दहा लोक आहे बाई, दहा लोक दहा तोंड दहा गोष्टी करतात. कोणाकोणाच्या तोंडावर तू झाकून ठेवशील, कोणाकोणाला तू सांगशील?
आई तुला पहिलेच मी सांगितलं, मला लोकांचं काही घेणं देणं नाही, काहीच घेणं देणं नाही आहे मला लोकांचं. फक्त माय माय एवढं आहे, माय आई बाबा मला समजले बस झालं, लोकांचं काही टेन्शन घेत नाही मी. हां लोकं येतात का मला विचारायला, बाई तुला त्रास आहे का, कसं आहे बाई, कसं नाही, काय झालं काय नाही, लोकं विचारतात का मला? लोकायला आहे का माझ्या टेन्शन? मी लोकांच्या घरी जाऊन राहू राहिली का आपल्या मायबापाच्या घरी जाऊन राहू राहिली? मी आपल्या मायबापाच्या घरी राहू राहिली ना, तो लोकायला काय घेणं देणं आहे, काय घेणं देणं नाही लोकायला.
पण बाई दहा प्रकारचे दहा लोक असतात, दहा प्रकारच्या दहा गोष्टी करतात, कोणाकोणाला समजून सांगशील?
मग आई तू लोकांच्या गोष्टी नको घेऊ ना, तू लोकांच्या गोष्टीवर काय ध्यान देतं, काही ध्यान नको देऊ लोकांच्या गोष्टीवर. मी माया आहे, मी बरोबर हँडल करतो, बरोबर पाहतो, तू टेन्शन नको घेऊ.
सांग बाई ना, पोरगी ऐकतच नाही, ऐकतच नाही पोरगी. लावून घे ना बुवाला फोन, बुवानं नाही लावला तर काय झाला, तू लावून घे.
नाही नाही मी नाही लावत फोन. मग तर हमेशाच असं झालं, आमच्या दोघांचे भांडणं होत जातील तर हमेशा ते म्हणत जातील मला की तूच बोलत जाय पहिले, मी नाही करत पहिले त्याला फोन, त्याला मला फोन केला पाहिजे, त्यानं केला पाहिजे मला फोन, मी काय करू त्याला फोन पहिले, त्यानं करायला पाहिजे मला फोन.
सांग माय बाई, लई जिद्दीला नाही पोरगी, खरंच लई जिद्दीला. बाई कंचन अशा नसते चालत.
आई सर्व सांभाळतो मी, बरोबर सांभाळतो, तू टेन्शन नको घेऊ फक्त.
पाय माय बाई पोरगी टेन्शन घेऊच नको म्हणते तू, घेऊच नको म्हणते टेन्शन. इन ना बाई टेन्शन इन नाही का तू का माय सावत्र पोरगी आहे का माय सगळी पोरगी आहे माय बाई तू, तो टेन्शन नाही का मायमध्ये, इन नाही का टेन्शन? किती झालं तरी पोरगी असतो माई आली. हां मला नाही इन का टेन्शन? फक्त माया एवढं म्हणणं आहे, वादानं वाद वाढत असते, वाढू नको. बुवाना नाही फोन केला ते विसरले असतील, कोणत्या कामात नाही असतील तर तूच फोन करून घे.
हं, बरं बरं ठीक आहे, मी करून घेईन फोन, मी करून घेईन, ठीक आहे. हां आता ठीक आहे.
त्याला पण फोन नक्की करा बुवाले.
हो नाही करतो करतो फोन करतो. कर बरं आताच फोन कर, माझ्यासमोर फोन करतो. अहो आई फोन केला असता मग मोबाईल चार्जिंगला लागेल आहे, आत चार्जिंग होऊ दे त्याच्यात थोडीशी, मग करतो फोन. बरं बरं ठीक आहे, पण न- नक्की फोन लावा, नक्की लावा.
कसं भांडण भांडण वाढते, भांडण वाढवाले काही पुरत नाही.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चार्जिंगला लावला मोबाईल, थोडीशी चार्जिंग होऊ दे, मग मी लावतो फोन त्याला. हां हे झाली ना गोष्ट, बरं ठीक आहे.
चल ना बे, आत्याचा रूम चांगला चकचक झाडतो आणि याला मस्त पोचा मारतो, अं, चादर गिदर झटक झटक करतो, हं? रूम साफ करतो बापा आत्याचा चांगला पुसपास करतो. नाही तर आता येऊन तर आता म्हणून की मा रूमला का झाडू नाही मारला का, मा रूम असा आहे आणि तसा आहे. चांगला चकचक झाडझूड करतो, हां चकचक करतो चांगला आत्याचा रूम. काही गंधा तर आहे नाही म्हणा, आत्याचा रूम रोज साफ करतो मी, पण तरी बी आता थोडंसं काही धूळ गीळ राहिली असेल कुठं तर आता बोलीन, धूळ गीळ पुरी साफ करतो, चांगला चकचक करतो रूम. तसं बी आत्याला फक्त बोलायचाच मौका पाहिजे, बाकी काही नाही.
टोलक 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 टोलक.
माय बाई, आता कोणाचा फोन आला? हं, जगदीशजीचा फोन आला असेल, त्याचाच फोन आला असेल. काय माहीत कधी येतात आणि कधी नाही. तर किती वेळा फोन लावला त्याला, एक बार फोन नाही उचलला. आता फोन करू राहिले मोठे.
टोलक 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 टोलक.
चल माय बी उचलतो, जगदीशजीचाच फोन असेल. अरे हा तर आईचा फोन आहे. काय झालं, काऊन फोन केला आईनं? हां हॅलो, बोल आई, कायसाठी फोन केला होता? बाई आनंदी, काय करू राहिली? काही नाही आई, झाडू मारत होती आता. असं असं, आज बस माझ्या सासूबाई येणार आहेत ना, हां गावाला गेल्या होत्या ना त्या, तर आज येणार आहेत त्या घरी, तर ते सासू रूम साफसूफ करू राहिली होती. माय माय माय, आज येणार आहे का तुझी सासू? हो आई, आज येणार आहे तात्या. माय माय, काय देऊ देतो बरी होती ना तिथंच ते. नाही हो आई, लय दिवस झाले होते ना आता. पाहिशील नाही बाई, ते ऐकत नको जाऊ त्या सासूचं, बोलत राहते फालतूच्या फालतू तुले. हां, आणि जर शिल्लक काही बोलली तर मला सांग, मी येतो. नाही नाही, काही नाही झालं. अं, सांग ना कासाठी फोन केला होता? अव मी काय म्हणत होती आनंदी, म, एक गोष्ट सांग बरं. अ, कंचन अ, काऊन आली इथं आता? आता तिच्या आईबाबाची इथं काऊन आली ते? घरचे सण तेव्हार राहू दिले नाही, इथे येऊन काय कुठे काऊन आली ते? काऊन तिची तर पहिली दिवाळी आहे, तिनं तर तिथं राहिलं पाहिजे तिच्या सासरवाडीला. इथं काय कुठे तिथे, इथं काऊन आली? आता दिवाळीचा सण आहे माय बाई, हां पहिली दिवाळी आहे तिची, तिने तिच्या नवऱ्याच्या घरी करायला पाहिजे, इथं काय आली ते? आणि तिचा बाप काऊन घेऊन आला? तशी बी तर दिवाळीला येणारच होती ना माय बाई, आणि एवढ्या लवकर काऊन येऊन जा लागते? काय झालं, काही अं, भांडणं गिंडणं झाले का बा? हां, तिच्या सासूसोबत झालं का तिचं भांडण, का तिच्या नवऱ्यासोबत झालं, का सासऱ्यासोबत झालं? आणि ननद गिनत तर कोणी आहे नाही माय बाई तिले, तर भांडण कोणासोबत झालं? मला वाटते नवऱ्यासोबत झालं का का सासूसोबत झालं? काऊन आली ते? भांडणं करून आलेली आहे ना. हे आईले बी अशा गोष्टीत लय इंटरेस्ट आहे, खरं लयच इंटरेस्ट आहे. हो आई, थोडंसं तिच्या सासूसोबत झालं होतं तिचं भांडण, तर ते काही रागा रागाने आलेली, असंच तिचं मन तिला गमून होतं राहिलं म्हणून तिथं आलेली आहे, ते अशीच आलेली आहे. हम्म, असं असं सासूसोबत झमकलं नाही, सासूसोबत झालेलं आहे. हम्म. बरं आई, मी तुला नंतर फोन करतो बरं. आता माझ्या घरात जाम काम आहे, माझ्यासाठी खूप सारे काम आहे, मला कामं करायचे आहे. हां, मी तुला नंतर फोन करतो, थोडी फ्री झाली की. माझी सासू येणारच असेल आता, हां रस्त्यातच असेल. करतो तुला फोन मग नंतर, नंतर करतो फोन. अहो आनंदी, मग गोष्ट ऐक, गोष्ट ऐक. आई लवकर सांग, लवकर बोल, मला कामं करायचे आहे. हो ना बा, कामात जिंदगीभर आहे. मी काय म्हणतो ती पक्की खबर आहे का, भांडण करून आली आहे ना? आई फोन ठेव बरं, नंतर बोलीन तासो, ठेव बरं फोन. सांगतच नाही ना माझी पोरगी, सांगतच नाही, पुरी बापावर गेली, पुरी बापावरच गेली. हं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. अहो आनंदी थांब ना थांब ना, पुरी गोष्ट तर सांग नाही बाई. सासूसोबत काऊन भांडण झालं, कासाठी झालं, हां कोणत्या कारणानं झालं, पुरी गोष्ट तर सांग बाई ना मला. अर्धीच गोष्ट सांगू राहिली, मग पोटात दुखीन बरोबर आहे ना, पोटात दुखीन, पुरी गोष्ट सांग मला. आई मी न मग बोलतो ना तासभर, मला लय कामं राहिलेलं आहे, माझी सासू येणार आता. ठेव बरं फोन ठेव.
माय बाई आईले बी लय इंटरेस्ट आहे पण हां कोणाच्या घरात काय चालू आहे, काय भांडण झालं काय नाही, हां कसं झालं काय झालं, आईला काय करावं लागते काय माहीत. आईले लय इंटरेस्ट आहे अशा गोष्टीत नाही. चल माय बाई माय कामं राहिले, झाडू मारून घेतो.
आनंदी, हो आनंदी, आत्या आली आत्या.
घे हो माय बाई, आली बी म्हणते आत्या. माय बाई माझं झाडू मारायचा राहिला, त्याच्यात मी आईचा फोन येऊन गेला, आईसंग बोलत बसली तर एवढा टाईम होऊन गेला, नाही तर माझ्या झाडू मारणं तर झालं असता. आत्याच्या रूमची साफसफाई तर झाली असती. राहू दे, तसाही साफच आहे रूम, काय साफ करावं लागते तसाही तर रोज साफ करतोच ना मी, साफच आहे. पाहतो आत्याला जाऊन भेटतो. आले का आत्या तुम्ही?
Welcome to home आत्या.
बाप्पा आत्या जगदीशजी किती टाईम लावला तुम्ही नाही आले? हां किती टाईम लावला, किती वेळचे निघाले तुम्ही मामीच्या घरून आणि एवढा टाईम लागला की तुम्ही आले?
हो काऊन टाईम लागला एवढा जगदीशजी? राजकन्या ताई तर म्हणे तुम्ही लय वेळचे निघाले होते आणि एवढा टाईम लागून गेला लगे.
हो आत्या, आणि तुमच्या बॅगा गिगा कुठं आहे? बॅगा गिगा नाही आणल्या? माय बाई बाईनं बॅगाहून आठवण करून दिलं मला. <laughs> माय सोनं ना माया पैसा आदला सरा गेला रे बापा, सरा गेला, त्या चोराईनं सरा चोरून नेला. <laughs> माय बाई माय बॅग. <laughs> आता माय बाई आताला काय झालं? आता अचानक कोण रडायला लागल्या?
काय माहीत बाई काऊन रडू राहिल्या आता, काय झालं? आपण काही तर नाही विचारलं असं, काही तर नाही म्हणलं आत्याले, काही तर नाही बोललो आणि काऊन रडू राहिल्या?
माय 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 आता कोण अचानक रडायला लागल्या बापा? काय म्हटलं आम्ही ना, काहीच तर नाही म्हटलं.
आता काही गलत म्हटलं का तुम्हाला? काही आमचा राग आला का? आम्ही काही केलं का?
माय बाई आपली काय गलती झाली बापा? आपली काही गलती नाही झाली हो ताई. काय झालं आता, काऊन रडू राहिल्या? जगदीशजी काय झालं आत्याले?
हो जगदीश भाऊजी, आता काऊन रडत आहे? काय झालं का?
तरी वाटलंच होतं मला काही ना काही झालं म्हणून. काऊन हो? तुमचा फोनही नव्हता लागत लगे, पहिले क्षेत्राच्या बाहेर दाखवत होता, मग स्विच ऑफ दाखवत होता, फोनच नाही लागला तुम्हाला आणि एवढा उशीरही झाला लगे तुम्हाला, आताही रडू राहिली, झालं काय? काय झालं आता काय सांगू बाई तुम्हाला, काय झालं आता? लय नुकसान झालं व माय माय, लय नुकसान झालं, बरबाद झाली माई. माई पुरी खून पशिन्याची सारी कमाई केली, सारी कमाई केली. हां मी कसं बी पोटलं जमा केलं होतं माय मायवालं, हां उली उली पैसा वाचून मी माई पोटली तयार केली होती, माय माई प्रॉपर्टी होती माय ते पुरी माई प्रॉपर्टी होती, माई पुरी प्रॉपर्टी चोरीले चालली गेली व माय बाई, पुरी प्रॉपर्टी गेली माई चोरीले. मग किती सारं होतं रे बापा त्याच्यात, मा सासूचं सोनं दाबलेलं बी होतं मीनं, माया सोनं होतं काही माय बाई, मीनं कसं जमा केलं होतं माय मले माहीत. माय व एक रुपया खाऊ नाही हो माय मी, हां एक एक रुपया जोडला होता मी ना, पोटाले नाही खाऊ माय बाई मी, आणि पैसा जमा करू माय, आणि पुरा गेला ना बापा, गेला त्या चोराईनं पुरा चोरून नेला, <laughs> पुरा नेला रे बापा, काही नाही आहे आता माझजवळ, काही नाही आहे.
काय झालं आत्याला? काय गोष्टच नाही समजू राहिली.
जाऊ द्या मला, एकटं सोडा बापा, एकटं सोडा. चालली बापा मी, मारू मात नाही, चालली मी.
भाऊजी आता तरी सांग सांग काय झालं तर.
आता काय सांगू तुम्हाला, लय लंबी स्टोरी आहे. शॉर्टकटमध्ये एवढंच सांगतो की आमच्या ग- पू- गाडीतलं पूर्ण सामान आमचं चोरीला गेलं. आमच्या कारमधलं माझ्या मोबाईल चोरीला गेला, पैसा आदला सर चोरीला गेला, माझ्या पाकिट चोरीला गेलं. आईचं आईच्या पर्समध्ये काय होतं वाटते, पैसे होते का काय, पोत होती सोन्याची, काय होतं सोनं लाणं होतं, तेही चोरीला चाललं गेलं. तर आईला झटका बसला.
माय माय माय, आत्याची ते पोटली चोरीला गेली का लगे? अरे बापा रे, हां किती जीव आहे म्हटलं त्या पोटलीत नाही आत्याचा. आत्याच्या रूममध्ये आत्या जाऊ नाही देत कोणाला त्या पोटलीच्यानं. हां आत्या जिथं जाते तिथं आपल्यासोबत घेऊन जाते. माय बाई, आणि ते चोरीला गेली लगे. म्हणूनच आत्याला झटका बसला, झटका बसला त्याला चांगलाच. किती जीव आहे त्या पोटलीत नाही आत्याचा, तुम्हाला तर माहीत आहे ना?
मला नाही माहीत बा कोणती पोटली आणि काय आहे तर.
तुम्हाला नाही माहीत, आमच्या तिघीला माहीत आहे. का हो मोहिनी आनंदी आहे ना?
हो बाप्पा, मी आत्याच्या रूमची साफसफाई करत होती आणि मी ना मला दिसली होती, तर मी हात लावला तर किती बोलली होती बाप्पा आत्या मला, लय बोलली होती. तू माझ्या पोटलीत चोरू राहिली म्हणे, अशीच म्हणे बाप्पा.
मग नाही तर काय, मी बी पाहिला एक बार.
आईले म्हटलं ना मी ना, तू जे सामान चोरीला गेलं असन, जे काही चोरीला गेलं असन मला सांग, मी तुला घेऊन देतो. तरी आई ऐकायला तयारच नाही आहे, तयारच नाही आहे.
झटका बसला आत्याला चांगला. चला माय बाई जाऊ आत्याच्या रूममध्ये, पाहू आत्याला काय झालं तर. चला, पण आत्याच्या रूममध्ये गेलं तर आपल्यालाच नाही बोलली पाहिजे राग राग.
पण आता लागेनच ना आत्याजवळ, आत्याला टेन्शनमध्ये आहे ना, झटका बसला ना आत्याला, आत्याची पोटली चोरीला गेली तर. माय बाई, पण तुम्ही का झोपले होते का हो भाऊजी? हां, चोर लगे एवढं दिवसानं तुमचं सामान चोरून घेऊन गेला आणि तुम्ही झोपले होते का लगे?
म्हणून तर म्हणून राहिलो ना वहिनी, लय लंबी स्टोरी आहे. आता कधी नंतर सांगेन तुम्हाला. आता माझं नाही आहे टाईम, मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. मी चाललो आता माझ्या ड्युटीवर. हां, तुम्ही आईला सांभाळून घ्या, मी येतो संध्याकाळी.
मोबाईल बी नाही आता तुमच्या जवळ तर.
हो ना, आता तेच तर पंचायत झाली. हां, माझ्या मोबाईल चोरीला गेला. आनंदी, आताच तू या मोबाईल दे मला, पाय तू आज संध्याकाळीच माझ्यासाठी नवीन मोबाईल घेऊन घेतो.
का हो भाऊजी, पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट गिपोर्ट नाही दिला का मग तुम्ही ना?
दिला ना रिपोर्ट गिपोर्ट सरच काही दिलं.
मग सामान वापस नाही भेटेन का आता?
माहीत नाही आता काय होते आणि काय नाही तर.
म्हणून तुम्हाला एवढा टाईम होऊन गेला आहे ना.
तरी मी म्हणतच होती, हां विशाखाताई तुम्हाला म्हटलं होतं ना मी ना की सकाळपासून माझ्या डोळ्या फडफड करत आहे बा. हां म्हटलं होतं ना तुम्हाला, तुम्ही काय म्हटलं तुम्हाला आनंदी असाच तुझ्या डोळ्या फडफड करत असेल. हां सर अंधविश्वास आहे म्हणे, तुम्ही तर अंधविश्वास म्हणत होते. पहा बरं काय झालं तर.
असं काही नसते, असं काही नसते, सर्व को इन्सिडन्स असते, काही नसते असं.
नाही हो बाप्पा, तुम्ही विश्वास करा का नका करू, माया तर भरोसा आहे बाप्पा. माझ्या डोळ्या फडफड करतच होता तरी बी.
आनंदी, असंच नसते काही, असं नसते.
आनंदी, चल तू या मोबाईल दे मला, जातो मी, मला ड्युटीवर जायचं आहे.
हो हो चला चला, देतो तुम्हाला मा मोबाईल. अरे बाप्पा रे, माझी जिंदगी भराची कमाई होती हो माय, माझी खून पशिनाची कमाई होती. फुटून निघीन त्या चोराईले, हां फुटून निघीन.
आई चला ना आपण आत्याजवळ, आत्या पाणी किती रडू राहिल्या.
हो हो मोहिनी, चला आपण आता जवळ जाऊ, चल.
हो हो चला चला.